साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज मांद्रोप येथे रविवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जाहीर सभेचे आयोजन मंद्रूप येथे दिनांक पाच मे रविवारी दुपारी बारा वाजता करण्यात आले आहे या सभेला आमदार सुभाष देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष उद्योजक मळसिद्ध मुंगळे यांनी दिली आहे त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे सभास्थळी वीस ते पंचवीस हजारावर लोक बसतील अशी व्यवस्था करण्यात येत आहे अशी माहिती मुंगळे यांनी दिली आहे भाजपा महायुतीचे उमेदवार आदरणीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर मंद्रुप या ठिकाणी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आदरणीय आमदार बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या देशाचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांची जाहीर सभा संपन्न होणार असून मी मळशिद्ध मुगळे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं सोलापूर जिल्ह्यातील व दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना तरुणांना व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो व नम्र विनंती करतो की या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे